नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जाणून घेऊयात आता क्षणाची महत्त्वाची बातमी. त्याने सुरुवात करतोय. सचिन वाझेंना जेजे रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. प्रकृती खालावल्याने उपचारासाठी त्यांना दाखल करण्यात आल्याचं कळतंय. सचिन वाझेंना 25 मार्च पर्यंत NIA विशेष पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे आणि त्यात त्यांची प्रकृती खालावल्याने त्यांना आता जेजे रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अजित, सचिन वाझेंना जेजे रुग्णालयात दाखल करण्याचं कारण काय?
विशाल, जी माहिती मिळते त्यानुसार हा एक रुटीन चेकअप असतो. रुटीन चेकअप म्हणजे जे आरोपी कस्टडीमध्ये असतात त्यांची मेडिकल करावी लागते आणि यावेळी तिथं गेला असता त्यांना रक्तदाबाचा त्रास होऊ लागला असं त्यांनी डॉक्टरांना सांगितलं. त्यानुसार त्यांनी जर पाहिलं त्यावेळी त्यांचा रक्तदाब जो आहे तो वाढलेला दिसून आला आणि त्यानंतर अशा काही सिम्पटम्स त्यांना जाणवले जेणेकरून त्यांची प्रकृती थोडी अस्वस्थ आहे. याकरता त्यांना काही काळ जेजे रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत.
अजित, तू आपल्याबरोबर असंच थांब. आणखीन एका या संदर्भातल्या घडामोडीला घेऊन आपण बोलणार आहोत. आपण पाहतोय की सचिन वाझेंना प्रकृती अस्वस्थतेमुळे जेजे रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. वाझे प्रकरणात अत्यंत महत्त्वाची बातमी अशी की कारमायकल रोडवर सापडलेल्या कारच्या नंबर प्लेट प्रकरणी मोठा खुलासा समोर आलाय. हिरव्या रंगाच्या गाडीची नंबर प्लेट बनवणाऱ्यानं या संबंधित माहिती दिली आहे. वाझे स्वतः भेटायला आल्याचं त्यानं सांगितलंय. 24 ते 27 फेब्रुवारी दरम्यान 2 वेळा क्राईम ब्रांच येऊन गेल्याचं या नंबर प्लेट बनवणाऱ्यानं स्पष्ट केलंय. सचिन वाझे स्वतः येऊन सर्व रेकॉर्ड आणि CCTV footage घेऊन गेल्याचं त्यानं सांगितलंय.
कार डेकोर की मेरी शोरूम है और मेरा सब शॉपकीपर्स के साथ रिलेशन है. आनंद हो, अरिहंत हो, क्लासिक हो, इंडियाना हो, सब लोग 10-10 साल से हैं. मैं भी 8 साल से हूँ. मेरा उनके साथ नॉन बिजनेस रिलेशन है, ऐसे
मनसुख भाई, आप कैसे?
बिजनेस रिलेशन है, मैं जानता हूँ उनको.
सर, वाजिद साहब यहाँ पे आके गए, यहाँ पे इंक्वायरी की करके गए, आपका रजिस्टर लेके गए,
हाँ, फर्स्ट टाइम आए थे वो, तो डेट एग्जैक्ट याद नहीं है, 25 तारीख या 27 तारीख कुछ तो डेट पे आए थे.
कभी आए थे?
उनकी पूरी टीम आई थी, 5-6 लोग, 5 लोग थे करीबन. तो DVR लेके गए और फिर उसके बाद वहाँ पे मुझे बुलाया गया. सेकेंड डे या थर्ड डे पे मैं वहाँ गया था. वापस मेरा नाम पता सब पूछा, एड्रेस पूछी, आधार कार्ड ये वो सब चेक किया, स्कूलिंग एंड ऑल सब चेक किया. उसके बाद डिटेल्स लिया, बिजनेस डिटेल्स, आधार कार्ड और वो शॉप का लाइसेंस एंड ऑल. 1 घंटा बैठा के वहाँ से मुझे छोड़ दिया. फिर उसके बाद हाँ, सेकेंड टाइम फिर वापस उनकी टीम आई थी, वो सर नहीं आए थे.
दूसरी बार क्या हुआ?
फिर रिकॉर्ड्स थे, वो लोग ने चेक करने के लिए लेके गए थे.
अभी तक वापस दिए वो रिकॉर्ड?
नहीं, सब उनके पास ही है.
वाजिद साहब ने यहाँ पे कब कब ऑर्डर दिया था?
नहीं, कभी ऑर्डर नहीं दिया. मैं उनको जानता भी नहीं हूँ. उस दिन जब फर्स्ट टाइम आए थे तब उन्होंने मुझे अपना नाम बताया था.
आपण पाहिलं की नंबर प्लेट बनवणाऱ्यानं काय खुलासा केलाय, धक्कादायक असा हा सगळा प्रकार आहे. बनावट नंबर प्लेट प्रकरण आपण बघतोय की इनोव्हा गाडीची बनावट नंबर प्लेट NIA कडून जी आहे त्याच्याबद्दलची माहिती घेण्यात आलेली आहे. दुकानदाराची देखील चौकशी करण्यात आल्याचं आपण बघतोय. बनवणाऱ्याची चौकशी करण्यात आली. चेंबूरमधील एक दुकानदार आहे त्याचीही चौकशी करण्यात आल्याचं कळतंय. 2 नंबर प्लेट बनवल्याचा खुलासा या व्यक्तीनं केलेला आहे आणि याही ठिकाणी वाझेंची माणसं गेल्याचा पोलिसांना संशय. बोलूयात, आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत आहेत. अजित, जेव्हा या तपासातनं एक एक धागेदोरे समोर येताना दिसत आहेत किंवा खुलासे होताना दिसत आहेत, यावरनं काय समजायचं?
विशाल, खरं तर इतकं मोठं प्लॅनिंग केलं गेलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टीचा जो खुलासा केला जातोय त्यावरून एक लक्षात येतंय की हे नेमकं एवढं कशासाठी केलं गेलं आणि काय याच्या मागची कारणं होतं हे उघड होणं खरंच महत्त्वाचं आहे. तर आपण आता पाहतोय NIA ठाण्यामधून एका दुकानदाराची आणि चेंबूरमधून दुसऱ्या दुकानदाराची चौकशी केलेली आहे. अशी माहिती मिळते की या दोन दुकानातून हिरव्या आणि पांढऱ्या रंगाच्या गाडीचे नंबर प्लेट जे आहेत, बोगस नंबर प्लेट, त्या बनवण्यात आल्या होत्या. एवढं जो आहे त्याने हा देखील खुलासा आहे की 24 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी दरम्यान सचिन वाझे स्वतः त्याच्या दुकानात आले होते आणि त्याच्याकडे काही माहिती त्यांनी विचारली. त्यानंतर त्यांनी त्याच्या दुकानातला CCTV फुटेजचा जो DVR आहे तो DVR देखील घेऊन गेले, दुकानातले सगळे रेकॉर्ड घेऊन गेले आणि त्याला परत मुंबई क्राईम ब्रांचला बोलवलं होतं. त्या ठिकाणी त्याचं नाव वगैरे विचारलं, पत्ता विचारला आणि त्याला पुन्हा सोडून देण्यात आलेलं आहे. म्हणजे एकंदरीत आपण पाहिलं, जी आम्हाला माहिती मिळाली त्यानुसार मुंबई क्राईम ब्रांचने या दुकानदाराला रेकॉर्डवर कुठे घेतलेलं नाहीये, याचा जबाब वगैरे नोंदवलेला नाहीये. पण जर अशा पद्धतीने बोगस नंबर प्लेट बनवल्या गेल्या आणि स्वतः अधिकारी येऊन सगळ्या गोष्टी घेऊन जातोय, मग ह्याचा खुलासा त्यावेळी का करण्यात आला नाही? हे सगळं लपवण्याचा काय उद्देश होता, हे सगळं बाहेर येणं गरजेचं आहे. त्यामुळे आता हा एक मोठा खुलासा झालेला आहे की ज्या नंबर प्लेट बनवल्या गेल्या त्या देखील सचिन वाझे यांच्या मार्फतच बनवल्या गेलेल्या आहेत का, हा देखील आता मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित झालेला आहे. दुकानदारानं तर थेट खुलासा केला आहे की त्याच्याकडील सर्व रेकॉर्ड जे आहेत ते सचिन वाझे घेऊन गेलेले आहेत. त्यामुळे हे सगळं करण्यामागे सचिन वाझे यांचा काय उद्देश होता हे देखील स्पष्ट होणं आता गरजेचं आहे.
धन्यवाद अजित या सगळ्या माहितीबद्दल. आणि आता NIA या सगळ्या आलेल्या माहितीतनं पुढला तपास करत आहे. पुढे पाहूया, सचिन वाझेंना कोणीही पाठीशी घालणार नसल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असं काही होऊ देणार नसल्याचंही राऊतांनी स्पष्ट केलंय.
देखो, देवेंद्र फडणवीस जी सिर्फ LOP नहीं है, राज्य के पूर्व मुख्यमंत्री भी है। उनको पता चाहिए कि महाराष्ट्र में कानून का राज होता है, कानून से काम चलता है और पुलिस बहुत ही प्रोफेशनल है, किसी को नहीं बचाएंगे। अगर कोई भी हो, चाहे पुलिस फोर्स में हो या बाहर हो, कुछ किया है अपराध तो उसकी बचाने की हिम्मत, साहस महाराष्ट्र में कोई नहीं करते और उद्धव ठाकरे कभी नहीं करेंगे.
आणि यानंतर राजकीय गोटातनं एक महत्त्वाची बातमी अशी बघा, शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले ही मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले. वर्षा निवासस्थानी ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी दाखल झाल्याची माहिती मिळते. बोलूयात आमचे प्रतिनिधी उदय जाधव या सगळ्या घडामोडींवरती लक्ष ठेवून आहेत. उदय, सगळ्यात पहिल्यांदा काही खातेबदल होऊ शकतो अशी जेव्हा माहिती समोर आली, शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्यानंतर आता नाना पटोले देखील मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले आहेत. नेमका याचा अर्थ काय काढायचा?
विशाल, साधारणतः दुपारी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतली. त्यांची जवळपास अर्धा तास चर्चा झाली. त्यानंतर शरद पवार वर्षावरून निघाल्यानंतर पुढच्या अर्ध्या तासातच काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले हे वर्षा निवासस्थानी दाखल झालेले आहेत. अजूनही नाना पटोले हे वर्षा निवासस्थानी आहेत. त्यांची मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासोबत चर्चा सुरू आहे. आधी महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याशी चर्चा झाली. त्यानंतर महाविकास आघाडीचा तिसरा जो घटक पक्ष आहे काँग्रेस, त्यांचे प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्राचे प्रमुख आहेत नाना पटोले यांच्याशी चर्चा होते. याचा अर्थ निश्चित हाच आहे की महाविकास आघाडीमध्ये पडद्यामागे खूप मोठ्या राजकीय चर्चा सुरू आहेत, खूप मोठ्या हालचाली सुरू आहेत. सर्वांचा संकेत हेच मिळत आहेत की मंत्रिमंडळ फेररचना होते का, तर सूत्रांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार होय, राज्याचं मंत्रिमंडळ फेररचना संदर्भात महाविकास आघाडी पाऊल उचलत आहे. जवळपास आता 1.25 वर्ष झालेले आहे महाविकास आघाडीला आणि या 1.25 वर्षामध्ये महाविकास आघाडीला अनेक पडझडीला देखील सामोरं जावं लागलेलं आहे. शिवसेनेचे वनमंत्री संजय राठोड यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यांचं मंत्रिपद रिक्त आहे. त्याचा अतिरिक्त कार्यभार सध्या मुख्यमंत्री कार्यालयाकडे आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटामध्ये देखील काही मंत्र्यांचा जे आहे फेरबदल करण्याचं नियोजन आहे आणि त्यानंतर काँग्रेसचं देखील तसंच नियोजन आहे. मात्र काँग्रेसचा हा निर्णय जो आहे तो दिल्लीहून घेतला जाणार आहे. काँग्रेसचे जे दिल्लीतले ज्येष्ठ नेते आहेत ते या संदर्भात निर्णय घेणार आहेत. त्याचमुळे काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले हे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट घेण्यासाठी वर्षा निवासस्थानी आले आहेत का, याबद्दल सध्या इथे चर्चा सुरू झालेली आहे. आणि नाना पटोले हे देखील स्वतः मंत्रिमंडळामध्ये येण्यास इच्छुक आहेत का, ही देखील एक सगळ्यात मोठी गोष्ट आहे. कारण प्रदेशाध्यक्ष आहेत आणि प्रदेशाध्यक्ष आणि त्याचबरोबर मंत्रिपद देखील त्या असण्यासाठी ते इच्छुक दिसत आहेत. मात्र काय परिस्थिती होते आणि नेमकं काय अंमलबजावणी होते सरते शेवटी हे आपल्याला पाहावं लागणार आहे. सध्याही चर्चेला सुरुवात झालेली आहे, मात्र याला अंतिम स्वरूप कधी येते हे पाहावं लागणार आहे.
बरोबर,
राष्ट्रवादी काँग्रेस पाठोपाठ काँग्रेसचे ज्येष्ठ नेते देखील वर्षावरती दाखल झालेले आहेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासोबत नेमकं या सर्व ज्येष्ठ नेत्यांसोबत काय चर्चा होते, काय अंतिम निर्णय निघतोय आणि मंत्रिमंडळ.
ते बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे उदय. धन्यवाद उदय या सगळ्या तपशिलाबद्दल.
पुढे पाहूयात, सर्वोच्च न्यायालयात 5 न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर आज मराठा आरक्षणाची सुनावणी सुरू आहे. मात्र राज्य सरकारची तयारी अजिबात चांगली झालेली नसून यात आणखी वकिलांना सामावून घ्यायला पाहिजे होतं आणि सर्व याचिकाकर्त्यांना एकत्र आणण्याची भूमिका राज्य सरकारने घेतली नाही, असा आरोप शिवसंग्राम संघटनेचे अध्यक्ष विनायक मेटे यांनी सरकारवरती केला आहे.
आज मराठा आरक्षणावर सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होते, त्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत विनायक मेटे आहेत. काय सांगाल, आज सुनावणी होती, काय मराठा समाजाची अपेक्षा आहे?
सर्वोच्च न्यायालयामध्ये आज मराठा आरक्षणाच्या संदर्भात अंतिम सुनावणी सुरू झालेली आहे. परंतु ही सुनावणी सुरू झाल्यानंतर याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याच्यातला एक महत्त्वाचा मुद्दा होता की या आरक्षणाचा परिणाम हा सगळ्या देशभर होणार आहे. त्यामुळे देशातल्या ज्या ज्या राज्यांनी 50%चं ओव्हर केलेलं आहे, जास्त आरक्षण दिलेलं आहे, त्या सगळ्या राज्यांना सामावून घ्यावं अशा पद्धतीच्या मग नोटिसा काढलेल्या होत्या त्या त्या राज्याला. त्यांनी सगळे ॲप्लिकेशन केलेलं आहे की आम्हाला आणखीन वेळ हवा आहे, म्हणून त्या अनुषंगानं माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांना एक आठवड्याची मुदत दिलेली आहे, परंतु सुनावणी सुरू ठेवलेली आहे. असं असताना दुसरा महत्त्वाचा त्याच्यात मुद्दा आहे की जे पाठीमागच्या घटनापीठानं निकाल देत असताना हे इंदिरा साहनीच्या जजमेंटचा आधार घेऊन असं सांगितलं होतं की 50%च्या वरती हे जात आहे, त्यामुळं ते जर वरती जात आहे तर मग ते आरक्षण देता येत नाही. म्हणून मग आम्ही असं सगळ्यांनी लोकांनी स्टँड घेतलेला आहे की 50%च्या वरती जाणारं जजमेंट हे 9 लोकांच्या जजेसनी दिलेलं ते जजमेंट आहे, म्हणून 5 लोक ते देऊ शकत नाहीत, म्हणून लार्जर बेंचकडे हे गेलं पाहिजे आणि म्हणून 11 माननीय जजेसच्या बेंचकडे हे सगळं प्रकरण वर्ग करावं अशा पद्धतीच्या मुद्द्यावर आता सध्या आर्ग्युमेंट सुरू आहे.
हे सगळं आरक्षण घेत नाही असा आरोप विनायक मेटे यांनी केलेला आहे. कॅमेरा पर्सन वाजिद बागवान, सुमित सोनवणे, News18 Lokmat, Daund.
यानंतर आमच्या बायजूस यंग जिनियस या खास मोहिमेबद्दल. एखाद्या जिनियसची ओळख ही त्याच्या बालवयातच होत असते असं म्हणतात आणि ही लहान मुलं सुद्धा त्यांच्या बालवयापासूनच त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात उत्तम कामगिरी करून दाखवताना आपल्याला दिसत आहेत. नेटवर्क 18 सुद्धा अशाच काही जिनियसना आपल्या भेटीला घेऊन येत आहे. बायजूस यंग जिनियसमध्ये गेल्या आठवड्यात आपण मुंबईतील तबलावादक तृप्तराज आणि स्केटर बॉय तिलक केसाम याची भेट घेतली होती आणि त्यावेळी त्यांचा उत्साह वाढवला सोनू सूद याने. पाहूयात त्याचीच एक झलक.
मैं हूं आनंद नरसिम्हन, इस रोमांचक सफर में आपका होस्ट, दोस्त और सूत्रधार। और आज मैं आपको मिलवाने वाला हूं एक ऐसे ही यंग जीनियस से जिसे देखते ही आप कहेंगे, वाह छोटे उस्ताद वाह।
आप कितने साल से तबला बजा रहे हैं? कितना साल हो गया?
अब तक मुझे तबला सीख के 10 साल हो गया. जब मैं 3 साल का था तभी मैंने मेरे गुरु से तालीम ली थी.
जब आप अपनी जिंदगी में इतनी जल्दी इतने डिसिप्लिन के साथ चलते हैं और इस एज में जब हमें पता ही नहीं था कि लाइफ में करना क्या है और ये इतनी चीजें हासिल कर चुके हैं, तो हमें लगता है कि वापस शायद उस बचपन के दिनों में जाना चाहिए।
इनके पास लिम्बो स्केटिंग का रिकॉर्ड है जहां इन्होंने कितना
145 meters.
145 metres तक स्प्लिट करके इन्होंने फ्लैट लेट के स्केटिंग किया. कितने साल की उम्र में?
7 years.
पर I think किसी ने आपका रिकॉर्ड तोड़ दिया ना?
Yes, sir. I beated my own record.
वाह।
कोई भी चीज अगर मेहनत करते हैं तो सफलता प्राप्त कर सकते हैं. मैं चाहता हूं कि जो यंग जीनियस है, कम उम्र में उसका हुनर को पहचान करके उसको आगे ले जाना हमारे लिए बहुत जरूरी है.
यानंतर वेळ झाली की ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat. आम्हा सगळ्यांना सावध करणाऱ्या घडामोडी आपण जाणून घेतोय. पुन्हा एकदा मुंबईच्या धारावीतही रुग्णसंख्या आता वाढताना दिसते. फेब्रुवारीमध्ये 3 ते 4 रुग्ण सापडत होते, आता प्रत्येक दिवशी 18 ते 19 रुग्ण जे आहेत ते सापडताना दिसतात आणि त्यामुळे पालिकेनं पुन्हा कंबर कसली आहे. देशात कुठेही नसेल असे नियम धारावीत लागू आहेत. नेमका तो नियम काय आहे, कशी काळजी घेतली जाते याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
जे अख्ख्या देशात नाही घडतंय ते घडतंय या धारावीमध्ये. बरोबर ऐकले तुम्ही, ही बातमी आहे कोरोनाबाबतचीच, पण ज्या पद्धतीनं हळूहळू आकडे वाढतायत कोरोनाचे, त्यानंतर धारावीमध्ये जे नियम लागू केलेले आहेत ते पूर्ण देशातल्या नियमांपेक्षा वेगळे आहेत. काय नियम आहेत त्याचा आपण आढावा घेतोय, पण सध्या आपण ही धारावीची परिस्थिती बघूया. धारावीत पुन्हा एकदा हळूहळू का होईना पण रुग्ण वाढायला सुरुवात झालेली आहे. 14 तारखेची आकडेवारी बघितली तर एका दिवसामध्ये 18 नवे रुग्ण सापडले आणि आतापर्यंत आता खरं तर 194 इतके सक्रिय रुग्ण आहेत. धारावीच्या गल्ल्या, धारावीच्या या झोपडपट्ट्या, धारावीची एकावर एक चढलेली ही घरं, हे पाहता आपल्याला दाटी इथली किती आहे, लोकसंख्येची घनता किती आहे याचा अंदाज येतच असेल. आणि म्हणूनच या धारावीला आशियातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी म्हटलं जातं. ज्या पद्धतीनं आकडे वाढतात, म्हणजे आता आपण जर जी नॉर्थ किंवा जी उत्तर या वॉर्डचा जर एकूण नकाशा पाहिला तर माहीम, दादर आणि धारावी हे तीन मुख्य भाग आहेत. पैकी माहीम इथे मोठ्या प्रमाणात संख्या वाढते, पण ती जी संख्या आहे ती इमारतींमधली आहे. धारावीमध्ये आपण बघितलं तर धारावीमध्ये 3, 4, 5 अशी साधारणतः करोना बाधितांची संख्या ही मागच्या साधारणतः 1.5-2 महिन्यामध्ये सापडत होती. ती आता वाढते आणि ती आता 18 झाल्यानंतर पालिकेनं कठोर निर्बंध लादलेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट की धारावीमध्ये सध्याही कोणत्याही प्रकारचा तसा कंटेनमेंट झोन नाहीये, कारण हे पेशंट्स विखुरलेले आहेत. पण इथे एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे जी देशभरात सगळीकडे राबवली जाते पण इथे राबवली जात नाही. तो नियम, महत्त्वाचा नियम म्हणजे एखादा एसिम्प्टमॅटिक ज्याच्यामध्ये लक्षणं नाहीत असा रुग्ण आढळला तर त्याला घरी राहण्याची मुभा आहे, पण धारावीत मात्र ही मुभा नाही. धारावीमध्ये एखादा जर पेशंट सापडला तर त्याला क्वारंटीन सेंटर किंवा विलगीकरण कक्ष जे पालिकेनं तयार केले तिथेच राहावं लागतं. साधारणतः आजचा जर आपण आढावा घेतला तर 20 नव्या RT-PCR चाचण्यांचे सेंटर्स उभारण्यात आलेले आहेत दादर, माहीम आणि धारावी या भागात. पैकी 20 पैकी एकट्या धारावीमध्ये 9 सेंटर्स आहेत आणि यावरून तुम्हाला लक्षात येत असेल की धारावीबाबत पालिका किती गंभीर विचार करते किंवा किती सिरियस आहे आणि त्याचनुसार इथल्या सगळ्या नियमांची अंमलबजावणी केली जाते. मार्च एप्रिलचा जो काळ होता, ज्या काळामध्ये जशी काळजी घेतली गेली होती, पुन्हा पालिका तेच करते आणि धारावीमध्ये रुग्णसंख्या कंट्रोलमध्ये राहील असा विचार करते. पण सध्या हळूहळू आकडेवारी वाढते, जी चिंतेची बाब आहे. प्रवीण शेट्टी सह स्वाती लोखंडे, News18 Lokmat, Mumbai.
आणि यानंतर थेट आपण जाऊयात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले बोलतायत तिकडे.
अध्यक्ष शरद पवार यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. राष्ट्रवादीची जी सूत्रांची माहिती आहे की मुंबई CP म्हणजे मुंबई पोलीस कमिशनर बदलावेत अशी एक माहिती मिळते आहे. आज NCPची पण बैठक होते आहे. काही मंत्रिमंडळातही फेरबदल अपेक्षित आहे असं म्हटलं जात आहे.
नाही, आता कुठल्या अधिकाऱ्याला कुठं ठेवायचं हे तर प्रशासनाच्या आपल्या सरकारच्या हातात आहेच. आणि राहिलं मंत्रिमंडळाचा बदलाचा कुठलीही चर्चा अजून नाही आणि जे होईल त्यावेळेस मला कळेल.
पटोले सर, आपसे आना जिस तरह से अंबानी के घर के बाहर संदीप की कार मिली थी।
नाही, पण मुंबई पोलीस आयुक्त बदलावेत, काँग्रेसची काय भूमिका आहे? जो एकूण सध्या mansukh hiren संशयास्पद मृत्यू किंवा अंबानी यांच्या घराबाहेरच्या स्फोटकांचं प्रकरण आहे, मुंबई पोलीस आयुक्त बदलले जावेत कारण सचिन वाझे यांना मुंबई पोलीस दलातल्या एका मोठ्या अधिकाऱ्याला अटक झालेली आहे, तर काय काँग्रेसची काय भूमिका आहे?
एक बघा, आम्ही सुरुवातीपासून सांगतोय की अंबानींच्या घराच्या पासून 1 किलोमीटर अंतरावर ही स्फोटक नव्हते हे विरोधी पक्ष नेत्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. पण केंद्र सरकारला, मोदी सरकारला एवढी काय चिंता सुरू झाली? जे शेतकरी गेले 100 दिवसाच्या वर दिल्लीमध्ये बसलेले आहेत, 250च्या वर शेतकरी मृत्युमुखी पडलेले आहेत, शहीद झालेले आहेत, त्याची काळजी केंद्र सरकारला नाही. पण ज्या ठिकाणी घटना झालीच नाही, काही झालं नाही, 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या या घटनेला अंबानीच्या बद्दलचं एवढं प्रेम, दिल्लीच्या बसलेल्या भाजपच्या मोदीच्या सरकारला काय पडावं हा प्रश्न आहे. महागाई एकीकडे लोकांना जगणं मुश्किल केलेलं आहे, त्याच्यावरची चिंता का नाही पडत? आणि म्हणून आम्ही आमची भूमिका विधानसभेतही स्पष्ट केलेली, आताही आमची भूमिका तीच आहे. जनतेच्या प्रश्नाकडे केंद्राने लक्ष घालावं ही भूमिका आमची आहे.
नाही, पण पोलीस आयुक्त बदलले जावे ही
नाना पटोले सर, किस तरह से अजय सचिन
नाही, बिलकुल हे
मागणी आहे.
वाझे को गिरफ्तार कर लिया गया सर, क्या कुछ कहना चाहेंगे?
प्रशासनातल्या व्यवस्थेचं अधिकारी कुठला अधिकारी कुठं राहावा हे माननीय मुख्यमंत्री किंवा सरकारला अधिकार आहेत. त्याच्यामुळे आता ते कमिशनर बदली, कारण की आता बदल्यांचं सीझन आलायच आहे, मार्च एप्रिलला बदल्या होतातच, त्यामुळे कोण अधिकारी कुठं बदलतात त्याचं चालत राहतं, काय ते मोमेंट हे रुटीन आहे.
तुमची मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाली, काय नेमकी चर्चा झाली?
पटोले सर, सचिन वाझे को गिरफ्तार कर लिया गया है, क्या कुछ कहना है, आपका रिएक्शन क्या है?
मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली,
देखो, वाजे को केंद्रीय तपास यंत्रणा ने पकड़ा हुआ है और हमारी सबसे पहले भूमिका भी यही थी कि वाजे कोई हमारा सब्जेक्ट नहीं, जो गलती करेगा उसको भुगतना पड़ेगा, लेकिन है कि नहीं है आरोप जिस तरह से अपोजिशन लगाती है और पुलिस की मानसिकता को कमजोर करने का काम, मुंबई का एटीएस पुलिस, मुंबई की पुलिस को पूरे दुनिया में उसकी एक अलग पहचान है और उस पुलिस का मानसिकता को कमजोर करने का काम बीजेपी की ओर से जो शुरू है उसके लिए सरकार ने हम जांच के बाद उसके ऊपर कार्रवाई करेंगे ऐसी भूमिका रखी थी. हम किसी अधिकारी को अगर गलत काम करने वाले अधिकारी को कोई हम लोग सपोर्ट करेंगे नहीं, ये भूमिका सरकार की थी.
तुमची मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाली, बैठक झाली, काय नेमकी चर्चा झाली?
राज्यात इलेक्ट्रिकचं जे काही बिलाचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि जे काही परिस्थिती आहे त्याच्याबद्दलची माननीय मुख्यमंत्री मोदयांबरोबर मी चर्चा केलेली आहे. उद्या 12:30 वाजता त्याच्यावरची मीटिंग ठेवलेली आहे.
पटोले साहेब, जे मंत्रिमंडळात फेरबदल होणार असं म्हटलं जातं आहे, काही काँग्रेसमध्ये काही खात्यांमध्ये काही बदल किंवा काही अपेक्षित आहे का?
तिन्ही पक्षांमध्ये फेरबदल करण्याचं नियोजन आहे, काय माहिती?
ते हायकमांड आमचं सोनियाजी गांधी, शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब याच्यावर तो निर्णय घेणार आणि त्याच्यामुळे मंत्रिमंडळातले बदल वगैरे काय असतील ते आपल्याला कळेल.
नाही, पण काँग्रेसमधून काही फेरबदल, समजा जर असे फेरबदल झाले तर काँग्रेसमध्ये काही खाती बदल जाऊ शकतात किंवा काही?
काय निकष असतील मंत्री,
नाही, खाते बदलण्याचं ते हायकमांडच्या हातात आहेत आणि ते झालं तर ते आपल्याला कळेल.
काय निकष असतील मंत्रिमंडळात फेरबदल करण्यासाठी, काय निकष असतील?
म्हणजे त्याला मंत्रिमंडळाच्या निकषाचं हायकमांड डिसिजन करतील ना.
परफॉर्मन्स?
चला, thank you.
Sachin वाझेंवरून एवढं राजकारण का केलं जात आहे? आणि त्याचबरोबर एकीकडे दिल्लीच्या सीमेवरती जे शेतकरी बसलेले आहेत त्यांच्या आंदोलनाबाबत सरकारला गांभीर्य नाही आणि त्यावरनं उगाच कोणत्या तरी विषयावरनं काहीतरी राजकारण पेटवलं जात आहे. शिवाय फेरबदलाबाबत कोणत्याही प्रकारची माहिती नाही. तो अधिकार सर्वस्वी सरकारचा आहे आणि राज्य सरकार त्याबद्दल काय असेल तो निर्णय घेईल असं स्पष्टीकरण काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी देऊ केलेलं आहे. या महत्त्वाच्या बातमीसह इथं वेळ झाली का ब्रेकची? ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat.
आणि ब्रेकनंतर कोरोना संदर्भातल्या घडामोडी नागपूरमधनं. नागपुरात लॉकडाऊनच्या पार्श्वभूमीवर शहरात कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला. नागपुरात अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले. नागपूर शहरात पोलीस बंदोबस्त कसा आहे या संदर्भात नागपूरचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे यांनी.
तर अमितेश कुमार सर आहे. सर, कशा प्रकारच्या उपाययोजना सुरू आहे आजच्या या लॉकडाऊनच्या पार्श्वभूमीवर?
शहरात 100पेक्षा जास्ती नाकाबंदी पॉईंट्स लावण्यात आलेले आहे. पेट्रोलिंग मोबाईल्स पण मोठ्या प्रमाणात शहरात लावण्यात आलेले आहे. लॉकडाऊनचे जे काही निर्बंध आहे त्याची अंमलबजावणी सुरू आहे. मला पूर्ण विश्वास आहे की नागपूरची जनता यामध्ये सहकार्य करतील आणि हे कोरोनाचे वाढता संक्रमण आम्हाला थांबण्यामध्ये यश मिळेल.
लोकांमध्ये गंभीरता किंवा भीती पाहायला मिळत नाही, म्हणून मोठ्या संख्येने लोक रस्त्यावर दिसत आहे.
ते रस्त्यावर जे लोक दिसते, जे लॉकडाऊनमध्ये जे निर्बंधमध्ये सूट आहे, विशेष करून 25% ऑफिसला जाणारे लोक किंवा हॉस्पिटल्स एमर्जन्सी सर्व्हिसेससाठी जाणारे लोक ते रस्त्यावर दिसते, कारण हे सकाळीची वेळ आहे, लोक त्यांचे त्यांचे ऑफिसला जात आहे. ऑलरेडी अंमलबजावणी सुरू आहे. आपल्याला लवकर परिस्थिती आणखी चांगली दिसेल.
नागपूरच्या सीमेवर जे नाकेबंदी केलेली आहे, बाहेरच्या लोकांना आतमध्ये आणि आतल्या लोकांना बाहेर जाण्यात कशा प्रकारचा नियम आहे?
शहराच्या आतमध्ये अनावश्यक जे लोक घुसण्याचे प्रयत्न करत आहे त्यांना पूर्णपणे थांबवत आहे किंवा तिथून परत पाठवण्यात येत आहे. जे लोक तिथे जाणून बुजून उल्लंघन करण्याचे दिसून येत आहे त्यांच्या विरुद्ध कारवाई सुरू आहे.
सर, काही व्यापाऱ्यांनी विरोध देखील केला, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही दुकानं उघडू, तर
अशी काही माहिती आम्हाला मिळालेली आहे. आमचे अधिकारी त्यांच्याशी संपर्कात आहे. त्यांना स्पष्ट सूचना देण्यात आलेली आहे की काही त्यांचे मुद्दे असतील तर ते प्रशासनाला त्यांचे मेमोरँडम सादर करावी, त्यावर कारवाई करण्यात विचार करण्यात येईल. जोपर्यंत निर्बंध आहे त्यांना उल्लंघन करता येत नाही, उल्लंघन केल्यास कडक कारवाई करण्यात येईल.
टू व्हीलर आणि फोर व्हीलर कशा प्रकारे कारवाई होत आहे?
टू व्हीलरवर एक पेक्षा जास्त लोक राहू शकत नाही, फोर व्हीलरमध्ये 2 पेक्षा जास्त लोक राहू शकत नाही. जर अशा दिसला तर गाडी डिटेन करण्यात येतील.
Okay sir, thank you. Video journalist Prashant मोहितेसह Tushar Kole, News18 Lokmat, Nagpur.
यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat. आणि आता ब्रेकनंतर एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची म्हणजे महत्त्वाच्या नेत्यांची एक बैठक पार पडली आहे. शरद पवारांच्या उपस्थितीत ही बैठक होणार असल्याचं कळतंय. शरद पवार या बैठकीसाठी दाखल झालेत. YB सेंटरमध्ये ही बैठक पार पडणार आहे. शरद पवार त्याचबरोबर सहकार मंत्री बाळासाहेब पाटील, राज्यमंत्री दत्तात्रय भरणे या बैठकीसाठी उपस्थित झाल्याचं कळतंय. बोलूयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी या सगळ्या घडामोडींवरती लक्ष ठेवून आहेत. सागर, सकाळपासून जेव्हा ही चर्चा सुरू झाली की लवकरच राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही मिनिस्टर्सचे पोर्टफोलिओ म्हणजे त्यांचे खाते जे ते बदलल्या जाऊ शकतात, या अनुषंगाने ही पुढली बैठक म्हणायची का?
विशाल, दर महिन्याचा मध्ये एका दिवस असतो की ज्या दिवशी शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व मंत्री तसंच नेते यांच्याशी समन्वय साधतात, संवाद साधतात. तशा स्वरूपाचा आता हा आज आढावा घेतला जाईल असं प्राथमिक कारण राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. अर्थात दुसरीकडे आत्ता ज्या राजकीय घडामोडी सुरू आहेत त्या अनुषंगाने देखील चर्चा होणार आहे, कारण की वझे प्रकरणावरनं स्वतः शरद पवार यांच्याशी ज्यावेळेस अजित पवार आणि गृहमंत्री अनिल देशमुख यांचा अधिवेशन कालावधीमध्ये संवाद झाला होता, एक दिवस हाऊस बंद झालं होतं, त्यावेळेस अजित पवार आणि इतर राष्ट्रवादीच्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केली होती. अर्थात हा निर्णय गृहमंत्र्यांनी परस्पर घेतला होता का, यामुळे गृहमंत्र्यांविषयीची नाराजी पसरली आहे का, असे प्रश्न उपस्थित झाले होते. त्याच्यानंतरनं दुसरा मुद्दा आता उपस्थित होतोय की वझे याच्यानंतरनं वझेंनी जर वेगवेगळ्या नेत्यांची नावं जर घेतली तर अशा परिस्थितीमध्ये काही मोठे अधिकारी आणि राजकीय नेते सुद्धा अडचणीत येणार आहेत, अशी एक चर्चा सुरू आहे. अशा विषयावर देखील आजच्या या बैठकीत चर्चा होईल असं सांगितलं जातं. दुसऱ्या बाजूला जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच फक्त फेरबदल करायचा असेल तर तो करता येणार नाही या, कारण की काँग्रेस आणि शिवसेना हे तिघांचं सरकार आहे, त्या तिघांचीही सल्लामसलत केली जाईल असं सांगितलं जातं. अर्थात अनिल देशमुख यांच्या नावाला पर्याय काय याची चाचपणी जरी करायची असेल तरी इतक्या मोठ्या मंत्रिमंडळाच्या सहकाऱ्यांसमोर ही चर्चा होणार नाही जवळपास असं दिसून येतं, कारण की राष्ट्रवादी काँग्रेसची कार्यपद्धती जर पाहिली तर ज्यावेळेस अशा स्वरूपाची चर्चा कोणती करायची असेल तर ती फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचे मोजकेच नेते असतात अशा बैठकीमध्ये, ज्यामध्ये जयंत पाटील असतील, अजित पवार असतील, प्रफुल्ल पटेल असतील, अशा ह्याच्यामध्ये एकूण जर पाहिलं तर आता काही विचारूया नवाब मलिक काही क्षणापूर्वी आहेत. सर, फक्त आज ही जी बैठक होती ते नेमकं कारण काय आहे? आज जी बैठक होती ती काय नेमकं कारण आहे, काय विषय आहे?
ठीक आहे, मीटिंग नियमित मीटिंग आहे ना.
नाही, आज जो लाईव्ह सुरू आहे, लाईव्ह सुरू आहे नवाब भाई, लाईव्ह सुरू आहे, ऑन एअर आहे.
नाही चला या ना, काय आहे.
नवाब भाई, आजची जी बैठक आहे ती नेमकी कारण काय, त्याच्यामध्ये काही चेंजेस आता होतील अशी एक चर्चा जोरदार सुरू झालेली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंत्र्यांची बैठक दर महिन्यामध्ये कुठेतरी आढावा बैठक होत राहत आहे आणि आज ही 4 वाजता ही बैठक 4 दिवस पूर्वी नियोजित करण्यात आली होती आणि त्या बैठक आज होणार आहे. नेहमीप्रमाणे या बैठकीमध्ये मंत्र्यांचा कामकाजचा आढावा, राजकीय परिस्थिती, संघटनेबाबत चर्चा हे दर महिन्यामध्ये जसं होत राहते त्यासाठी ही बैठक आजची आयोजित करण्यात आलेली आहे.
मंत्रिमंडळातले बदलांची चर्चा जी राजकीय वर्तुळात जोरदार सुरू आहे त्याच्याविषयी नेमकं काय आहे खरं?
या बैठकीमध्ये सचिन वाझे प्रकरणावर काही चर्चा होणार का?
नाही, असं आहे की नियमित जे बैठक असत आहे त्या पद्धतीची ही बैठक आहे. त्याच्यात मंत्रिमंडळामध्ये जे काम होते, सरकारचं काम आहे त्याचा आढावा होते, संघटनेबाबत चर्चा होते आणि त्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आलेली. या बैठकीचा नियोजन 4 दिवस आधी होताच. सर्व मंत्री महोदयांना 4 दिवस आधी सगळ्यांना हे मेसेज देण्यात आला होता. आता या बैठकीत जे काही चर्चा होईल, जे पक्षाचा कार्यक्रम ठरेल, आपल्याला त्याची माहिती देण्यात येणार आहे.
नवाब प्रश्न असा नवाब एकूण जर पाहिलं.
चला, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के मंत्रियों की बैठक नियमित रूप से हर महीने में होती है. सरकार के कामकाज का पूरी तरह से आढावा लिया जाता है, मंत्रियों के कामकाज का, राजनीतिक परिस्थिति पे चर्चा होती है, संगठन को लेकर चर्चा होती है. उसी श्रृंखला में 4 दिन पहले ये बैठक नियोजित की गई और सभी मंत्री महोदय की बैठक पवार साहब के साथ है. जो भी बैठक में चर्चा होगी, निर्णय होंगे, आप लोगों को बताया जाएगा.
आणि या बैठकीत संघटनात्मक विषयांवरती चर्चा करण्यात आली. ही बैठक नियोजित होती असं स्पष्टीकरण राज्याचे मंत्री नवाब मलिक यांनी देऊ केलेलं आहे. यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.